भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत अक्षय फाटक यांनी आज भाजपमध्ये औपचारिकरित्या प्रवेश केलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की ते भाजपमध्ये जाणार, पण त्याचा मुहूर्त कधी सापडेल याबद्दल नेमकं कळत नव्हतं. पण आज अखेर हे स्पष्ट झालेलं आहे आणि अक्षय फाटक यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपल्यासोबत अक्षय फाटक आहेत आणि पहिल्यांदाच ते आपल्याला मुलाखत देत आहेत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर. तुमचं स्वागत आहे my कोकणमध्ये.
नमस्कार नमस्कार.
भाजपमध्ये प्रवेश केलात, औपचारिकरित्या दाखल झाला. तुम्ही आतापर्यंत सांगत होतात की माझं ॲफिलिएशन हे भाजपशी आहे आणि माझी जी विचारधारा आहे ती भाजपशी संबंधित आहे, पण उशीर झाला आहे भाजपमध्ये जायला आणि हा निर्णय घेण्यापर्यंत तुम्ही कसे आलात हे आम्हाला सांगा.
सगळ्यात प्रथम मी my Konkan चॅनलचं धन्यवाद देतो की त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा या स याबद्दल माझ्याजवळ संवाद साधला. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की पहिला प्रश्न उशीर झाला का, तर कुठच्याही चांगल्या कामाला कधीच उशीर होत नाही, ही माझी शंभर टक्के धारणा आहे. त्याच्यामुळे आत्ता जे काय देशातलं संपूर्ण वातावरण असेल, राज्यातलं वातावरण असेल आणि माननीय नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये चालू असलेले सगळे ज्या काय विकास कामं असतील किंवा जे काय चांगल्या गोष्टी घडत आहेत त्याच्यासाठी आपला पण खारीचा वाटा त्याच्यामध्ये असलाच पाहिजे असा विचार करून शेवटी मी ल जरी निवडणूक मी मागची ग्रामपंचायतची अपक्ष लढलो असलो तरी पण माझ्या घरामध्ये, मागे पण मी बोललो त्याप्रमाणे घरामध्ये प पहिल्यापासूनच म्हणजे गेले आपण म्हणू दोन पिढ्या आर एस एसचं वातावरण हे आहेच. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मी स्वतः स्वयंसेवक आहे. त्याच्यामुळे जर प कुठच्याही पक्षातून काम करायचं झालं तर ते अर्थात भाजपच असणार, ह्याच्यात कुठचीही शंका नाही. त्याच्यामुळे उशीर झाला असं मी म्हणणार नाही. एकूणच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता ज्या प्रकारे काम चालू आहे भाजपचं आणि एकूणच महायुती सरकार ज्या प्रकारे काम करते त्याच्यामध्ये एक आपल्याला चांगल्या प्रकारे काय करता येईल, चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट कशी करता येईल याचा मी निश्चित प्रयत्न करेन. आणि त्याचा त्याच्यामध्ये म्हणजे एकूणच राष्ट्राच्या विकासामध्ये आपण ग्रामविकास म्हणतो कायम, खालच्या म्हणजे लहान पातळीला ग्रामविकासातूनच राष्ट्रविकास होत असतो. तर त्याच्यामुळे आपला खारीचा वाटा ह्या प्र चांगल्या गोष्टीमध्ये असला पाहिजे. आणि एकूणच सगळ्या म्हणजे आता मी जालगावचा सरपंच आहे तर जालगावमधल्या विकासाला सुद्धा जर का चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध व्हायला हवा असेल किंवा कुठच्याही प्रकारचे चांगले घटना घडाय म्हणजे गोष्टी घडायला हव्या असतील तर पक्षाचं पाठबळ हे निश्चितपणे आपल्याला लागतं. त्याप्रमाणे मी आता विचार करून आज ह्याच्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज औपचारिक म्हणजे काम म्हणाल तर मी भाजप म्हणजे लोकांसाठी तर मी भाजप म्हणूनच आहे, पण औपचारिक आपण म्हणूया की आपण सक्रिय राजकारणामध्ये आपण प्रवेश केला असं आपण म्हणू शकतो.
सगळे जे महत्त्वाचे जे दापोलीमधले पदाधिकारी आहेत ते आज तुमच्यासोबत आलेले आहेत, तर एकंदरीत कसा रिस्पॉन्स मिळाला आहे? जेव्हा ही चर्चा सुरू झाली की मी भाजपमध्ये येतो आहे, तर तेव्हा इथल्या लोकल जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी कशा प्रकारे तुम्हाला प्रोत्साहन दिलं, कशा प्रकारची चर्चा झाली ते जरा सांगा.
ह्याचं सुरुवात अशी आहे की नक्कीच आपले रा म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत केदारजी साठे, तर केदार साठ्यांजवळ ज्या वेळेला मी एक दीड महिन्यापूर्वी चर्चा केली त्यावेळेला अतिशय सकारात्मक त्यांनी ह्याचं म्हणजे स्वागत केलं की बाबा तू म्हणजे तुझ्यासारखा अक्षय एखादा चांगला कार्यकर्ता, एखादा चांगला माणूस जर का पक्षाला जोडला जात असेल आणि सक्रिय होणार असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये भाजपचंसुद्धा हे आहे, फायदा आहे, जेणेकरून एकूणच सगळ्या विकासामध्ये त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. इतर सगळेच पदाधिकारी अतिशय चांगल्या प्रकारचं म्हणजे सहकार्य सगळ्यांचं, म्हणजे ज्यावेळेला हे ठरलं त्याच्यानंतर प्रत्येकाने म्हणजे पर्सनली भेटून असेल, फोन करून असेल, खूप चांगल्या सकारात्मक त्याच्यासाठी मला पाठिंबा म्हणा किंवा सकारात्मक साथ म्हणा, ह्या दृष्टीने अतिशय चांगल्या गोष्टी बोललेल्या आहेत माझ्याजवळ. आणि एकूणच राज्य सरकारचं बघितलं तर आज म्हणजे श्रीकांतजी असतील, श्रीकांतजी भारती असतील, तर त्यांच्या म्हणजे त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे हे आपण म्हणजे याच्यामध्ये आज आपला जो प्रवेश झाला भाजपमध्ये, म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील आणि म्हणजे प्रदेशाध्यक्ष आणि एकूणच जे शीर्षस्थ नेतृत्व आहे राज्याचं, भाजपचं, प्रदेश भाजपचं, तर त्या सगळ्यांचीच मोलाचं सहकार्य, आशीर्वाद आणि मदत असेल, त्याच्यामुळे आपण ह्या दृष्टीने आपण याच्याकडे बघतोय.
महत्त्वाची जबाबदारी मिळाली आहे, कारण थेट राज्याच्या कार्यकारिणीमध्ये काम करायला मिळणार आहे. तर काय एकंदरीत प्लॅनिंग राहणार आहे, कशा प्रकारे तुम्ही वाटचाल करणार आहात?
आपण आत्ता असं राज्याची कार्यकारिणी किंवा कुठचं पदासाठी मी पहिली गोष्ट याच्यामध्ये कुठचंच म्हणजे प्रवेश केलेला नाही, कारण कार्यकर्ता मुळात मी कार्यकर्ता असल्यामुळे कुठच्याही पदाची अपेक्षा न ठेवता म्हणजे ज्यावेळेला कोणाजवळही बोलणं झालं की जिथे कामाची गरज असेल किंवा जिथे कार्य करण्याची गरज असेल तिथे मी सक्रिय वेळ देऊन आणि चांगल्या प्रकारे काम करेन असं मी सांगूनच ह्या सगळ्याला सुरुवात झाली. त्याच्यामुळे म्हणजे नेतृ आपण म्हणूया की पद म्हणूया, पद कुठचंही असो त्याच्याशी कुठच्याही प्रकारे म्हणजे जे पद मिळेल आणि पद नाही मिळालं तरी कुठच्याही प्रकारे त्याच्यामध्ये काही मनामध्ये संकोच नाही. जे काम दिलं जाईल नेतृत्वाकडून, म्हणजे आपण म्हणूया प्रदेश नेतृत्वाकडून, आणि बावनकुळे साहेब असतील किंवा श्रीकांत भारतीयजी असतील, ह्या ह्यांच्याकडून जे काम दिलं जाईल आणि आपले अर्थात रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत केदारजी साठे, त्यांनी त्यांच्याकडून जे काय नेतृत्वाने किंवा त्यांच्या सांगण्यानुसार जे काय काम दिलं जाईल ते अत्यंत चांगल्या प्रकारे आणि प्रभावीपणे करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन.
मधल्या काळात एका पुस्तकाच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष भेटले होते, त्यावेळेला काही चर्चा झाली, त्यांनी काही कन्व्हिन्स केलं का?
नाही, आता राष्ट्रीय कार्यकारिणी म्हणूया ती खूपच फार मोठ्या लेवलचे किंवा मोठ्या पातळीवरचे नेते आहेत. त्यांच्या म्हणजे त्यांच्याजवळ ज्या वेळेला भेट झाली त्यावेळेला अतिशय म्हणजे अनौपचारिक चर्चा हाच त्यातला विषय होता. तिथे कुठच्याही प्रकारे राजकीय चर्चा झालेल्या नाहीत आणि त्या अर्थात होण्याचं कारणही मी खूप म्हणजे लहा लहान पातळीवरचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे राष्ट्रीय कार्यकारिणी किंवा राष्ट्रीय अध्यक्ष यांना भेटायला मिळणं हे सुद्धा माझ्यासाठी एक खूप एक चांगला अनुभव होता. कारण खरोखर तेजस्वी सूर्या म्हणजे त्यांच्या नावाप्रमाणे त्यांच्या नावामध्ये म्हणजे तेजस्वी सूर्य असावा एखादा, असं त्यांचं नेतृत्व आहे आणि त्यांचं एकूण वागणं बोलणं आणि सगळं व्यक्तित्व आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबर कुठचंही औपचारिक असा हे संवाद झाला नाही. एक सावरकरांवरचं पुस्तक होतं, ते माझ्या मित्रांनी लिहिलं होतं, त्याचा आपण हे म्हणूया स्पॉन्सरशिप किंवा त्याचा खर्च प्रकाशन म्हणा, ते आपण माझ्या फाटक डेव्हलपर्स या कंपनीने केलं होतं. त्यासाठी ती भेट होती. ती अनौपचारिक अतिशय छान भेट होती, पण त्याचा राजकीय संबंध काही नाही.
आता तुम्ही जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केलाच आहात तर काय लक्ष राहणार आहे तुमचं? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या भाजपची जी स्थिती आहे त्यामध्ये काय तुमचा वाटा राहणार आहे हे जरा प्रेक्षकांना सांगा.
निश्चित रत्नागिरी जिल्ह्यामधली म्हणजे एकूणच कोकणात जर म्हणाल तर भाजपाची फार मोठी ताकद आत्तापर्यंत लोकांना कदाचित काही वर्षांपूर्वीपासून बघायला मिळत नव्हती. दोन हजार चौदा सालानंतर ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यानंतर खरोखर भाजपाला बळ मिळायला सुरुवात झाली असं पण म्हणू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यात असेल किंवा एकूण कोकण या पट्ट्यामध्ये असेल. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये जेव्हा राणेसाहेबांचा प्रवेश झाला त्याच्यानंतर एक ताकद वाढायला सुरुवात झाली आणि आता खरोखर काळ आपण एक म्हणूया की चांगल्या प्रकारे म्हणजे पूर्वीची असलेली मतं म्हणूया किंवा पूर्वीच्या पूर्वीचा असलेला इन्फ्लुएन्स म्हणूया, तर तो प्रभाव म्हणूया, तर तो आता चांगल्या प्रकारे वाढतोय आणि तो म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कसं काय भाजप वाढेल, चांगल्या प्रकारे प्रभावी होईल याचा आपण निश्चित प्रयत्न करणार आहोत. साठेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण त्याचा नक्कीच चांगला प्रयत्न करू.
धन्यवाद अक्षयजी. हे होते अक्षय फाटक, ज्यांनी त्यांची जी सगळी भूमिका आहे भाजपमध्ये प्रवेश करण्याची ती आपल्याला सांगितलेली आहे आणि भाजपला ताकद देण्याचं काम इथले जे नेत जिल्ह्यातलं जे नेतृत्व आहे त्यांच्यासोबत काम करणार असल्याचं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. पण एक निश्चित आहे की युवकांमध्ये उत्साह आहे. अक्षय फाटक हे युवा नेतृत्व आहे आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे सगळे युवक आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश करताना अक्षय फाटक यांची मदत नक्कीच होईल.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.